आज आपण हॉटेल स्टाईल सांबर कसं बनवायचं हे पाहणार आहोत. हॉटेल्समध्ये सांबर बनवताना काही सिक्रेट मसाले वापरून सांबर बनवतात, त्यामुळे त्याची चव खूपच अप्रतिम लागते. तोच सिक्रेट मसाला वापरून आज आपण इथे सांबर तयार करणार आहोत. टेक्स्चर तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट आलेलं आहे, रंग सुरेख आहे आणि चव म्हटलं तर अप्रतिम लागते. सांबर बनवताना मी काही सिक्रेट टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, ज्यामुळे आपला सांबर देखील अगदी हॉटेल स्टाईल होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सांबर आपण कुकरमध्ये अगदी झटपट तयार करणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर सांबर बनवण्यासाठी इथे मी पाव वाटी तुरीची डाळ घेतले. डाळ आपल्याला कमी प्रमाणातच वापरायचे, नाहीतर टेक्स्चर जे आहे ते सांबरचं ते बिघडू शकतं. सांबर थोडंसं पातळच असतं, त्यामुळे डाळ कमीच वापरा. तर आता ही जी डाळ आहे ती आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामुळे यावरती काही डस्ट, धूळ असते, पावडर असते ती निघून जाईल आणि यामुळे ॲसिडिटीचं प्रमाण देखील कमी होतं. तर आता इथे मी डाळ ही स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण डाळ बुडेल इतकं पाणी घालायचं आणि एक पाच ते दहा मिनटं ही डाळ आपण अशीच भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण सांबर बनवण्यासाठी एक सिक्रेट मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला दोन छोटे चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मंद ठेवायचा. तर आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण एक चमचा जिरे घालू. जिरे चांगले फुलले पाहिजेत. त्याचबरोबर एक पाव चमचा मोजून दहा ते पंधरा इतके मेथीदाणे घालायचे. तर हे आपण एक अर्धा मिनटं परतून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये मी इथे एक चमचा चण्याची डाळ घालते, म्हणजे हरभऱ्याची डाळ. त्याचबरोबर एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा धने देखील घालायचे. त्याचबरोबर पाव चमचा हिंग, चार ते पाच सुक्या लाल मिरच्या घालू. त्याचबरोबर इथे मी दोन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेत, ते घालायचे आणि एक चमचा तांदूळ घालू. तर आता हे जे सुके मसाले आहेत ते आपण एक ते दीड मिनटं मंद गॅसवरती चांगले परतून घेऊया. तर उडपी हॉटेलमध्ये ज्यावेळी सांबर बनवतात त्यावेळी ते अशा पद्धतीचा सिक्रेट मसाला तयार करतात, त्यामुळे त्याची जी चव आहे ती खूपच वेगळी आणि अप्रतिम लागते. तर इथे मी मसाले परतून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि हे देखील आपण अर्धा ते एक मिनटं परतून घ्यायचं.
तर इथे मी हे मसाले परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायचे. त्याचबरोबर एक पाव चमचा इथे मी मीठ घालते. एक मोठा कांदा मी इथे उभे स्लाइस करून घेतलेत, तो देखील घालू. कांदा थोडासा जास्तच घालायचा. आता हा जो कांदा आहे तो आपण मसाल्यासोबत दोन ते तीन मिनटं चांगला भाजून घ्यायचा. गॅस मंदच ठेवायचा. जर तुम्ही गॅस फुल केला तर मसाले जळण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला हे मसाले वा भाजून घ्यायचे, त्यामुळे याची जी चव आहे ती तशीच राहते. तर इथे बघा, मी एक दोन ते तीन मिनटं कांदा मसाल्यासोबत छान असा भाजून घेतलेला आहे. याचा सुगंध जो आहे तो अगदी घरभर पसरलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करायचा आणि हे जे मसाले आहेत ते आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. मसाले थंड झाले की आता लगेच आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. तर आता आपण याचं मिक्सरला अगदी बारीकसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सांबर बनवण्यासाठी जो सिक्रेट मसाला आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता, सुरेख आला गेलाय. उडपी हॉटेल्समध्ये देखील अशाच पद्धतीने सिक्रेट मसाला तयार करून सांबर बनवतात. तर आता आपण सांबर बनवण्यासाठी पुढची तयारी करू. तर त्यासाठी एका कुकरमध्ये आपल्याला दोन ते तीन छोटे चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक हिरवी मिरची अगदी बारीक अशी चिरलेली घालू. तर ही मिरची आपण एक अर्धा मिनटं तेलामध्ये चांगली भाजून घेऊया. तर आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. यामध्ये मी इथे पाव वाटी बारीक चिरलेला दुधी भोपळा, त्याचबरोबर काही वांग्याचे काप घेतलेत ते देखील घालू. त्याचबरोबर इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो अगदी बारीक असा चिरून घेतलाय तो घालायचा आहे. तर आता हे जे भाज्या आहेत त्या आपण तेलामध्ये एक ते दीड मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या. तर यामध्ये तुम्ही बटाटा, शेवग्याची शेंग किंवा लाल भोपळा जो असतो तो देखील घातला तरी देखील चालेल. भाज्या तेलामध्ये छान अशा परतून झाल्या की लगेच आता आपण जो तयार करून घेतलेला सिक्रेट sambar मसाला होता तो घालायचा. आणि आता हा जो मसाला आहे तो आपण भाज्यांसोबत छान असा मिक्स करून घ्यायचा. म्हणजे मसाला जो आहे तो भाज्यामध्ये आतपर्यंत मुरला जातो आणि भाज्यांची चव देखील खूप छान लागते. तर हे बघा, अगदी तेल सुटेपर्यंत हा मी मसाला परतून घेतलाय. छान असं तेल सुटलं गेलंय, रंग थोडासा बदलला गेलाय. तर आता लगेच आपण यामध्ये भिजत ठेवलेली जी डाळ होती ती घालायची. यामधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते मी बाजूला काढून घेतले.
आणि ही जी डाळ आहे ती देखील आपण एकदा मिक्स करून घेऊ. तर आपण डाळ शिजवून घेतले, त्यामुळे डाळ शिजण्यासाठी पाणी खूप कमी लागतं. तर इथे मी दीड ग्लास इतकं गरम पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, त्यामुळे सांबरची चव आणि रंग खूप छान येतं. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील घालू. आपण सांबर मसाला बनवताना देखील मीठ घातले, त्यामुळे अंदाजानुसारच घाला. तर आता याला झाकण लावून आपण कुकरच्या मध्यम गॅसवरती एक चार शिट्या करून घ्यायचे. तर इथे कुकरच्या तीन ते चार शिट्या झालेल्या आहेत. यामधली संपूर्ण वाफ निघून गेल्यावरच आपल्याला झाकण खोलायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान डाळ शिजली गेले, थोडीशी घोटून घ्यायची. तर सांबर जे आहे थोडंसं पातळच असतं, यामुळे मी आणखीन एक ग्लास इतकं गरम पाणी घालते, त्यामुळे अगदी परफेक्टच टेक्स्चर येईल. त्याचबरोबर दोन ते तीन चमचे इथे मी चिंचेचा कोळ घालते. त्याचबरोबर दोन चमचे बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि हे एकदा आपण मिक्स करून घेऊ. तर आता मोठ्या गॅसवरती याला खदखदून उकळी काढून घ्यायची, त्यामुळे सगळे जे मसाले आहेत, गूळ जो आहे तो अगदी छान असा यामध्ये मिक्स होईल. तर इथे सांबरला उकळी येते तोपर्यंत आपण यासाठी एक तडका तयार करून घेऊ. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये मी दोन चमचे कडकडीत तेल गरम करून घेतले. यामध्ये पाव चमचा मोहरी, दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर पाच ते सात कढीपत्त्याची पानं देखील घालू आणि हे एकदा आपण मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण ही जी कडकडीत फोडणी आहे ती तयार करून घेतलेल्या सांबरवरती घालायची. तर इथे आपलं उडपी हॉटेल स्टाईल गरमागरम सांबार तयार झालेला आहे. रंग बघू शकता, अगदी सुरेख आलाय, परफेक्टच टेक्स्चर आहे आणि चव म्हटलं तर तुम्हाला बघूनच समजलेलं असेल, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं गेलंय. तर हे जे सांबर आहे ते असंच पिण्यासाठी सुद्धा छान लागतं बरं का, अगदी तोंडाला चव येईल. तर हे जे सांबर आहे तुम्ही डोसा, इडली, उत्तप्पा, मेदूवडा अशा कोणत्याही साऊथ इंडियन डिशसोबत खाऊ शकता, अप्रतिम लागतं. तर या पद्धतीने तुम्ही देखील असा सिक्रेट मसाला वापरून सांबर नक्की करून पहा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.